संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांचा वाढदिवस संपन्न झाला व तसेच दर्यापूर येथे कृषी भवन येथे रक्तदान व श्रेष्ठदान करण्यात आलं. तसेच यावेळी शिक्षणाच्या पुस्तकांची वजनतुला करण्यात आली आहे. तसेच सर्वधर्म समभाव वाढदिवसाच्या शुभेच्छा देत तसेच याप्रसंगी दर्यापूर नगरीमध्ये बॅनरबाजी करून त्यांच्या चाहत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तुमचा आशीर्वाद सदैव असाच राहो. तसेच अमरावती जिल्ह्यातील विकास कामांच्या तसेच काही अडचणी निर्माण झाल्यास त्या अडचणीतून मात करून विकास कामे कसे होतील यासाठी प्रयत्न करेल. माझा वाढदिवस हा आम जनतेचा व माझ्या मतदारांचा माझ्यावर प्रेम असेच राहो, तुमचा आशीर्वाद राहो, असे यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी म्हटले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ यांनी आज हा माझा वाढदिवस दर्यापूर येथे कृषी भवनमध्ये साजरा करण्याचं ठरवलं होतं. त्या निमंत्रणावरून मी इथं आलो, पण पाहतो तर सर्व जाती धर्माचे पंथाचे सर्व सर्व लोक जे काही माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत ते इथं मला पाहायला मिळाले.
एकाकडे तुम्हाला वाढदिवस असताना कुठचे कार्यक्रम आहे सुद्धा माहिती नाही, परंतु त्या कार्यक्रमात सुद्धा कार्यक्रम तुमच्या वाढदिवसानिमित्त केले जात आहे.
ही जी प्रेम करणारी मंडळी आहे त्या मंडळीला सर्वांनी हे कार्यक्रम
पक्षाच्या व्यतिरिक्त संपूर्ण पक्षाचे मंडळी सुद्धा आहे, याच्यामध्ये तुम्हाला वाढदिवस शुभेच्छा देत आहेत.
नाही, पक्षाच्या व्यतिरिक्त मंडळी जे माझ्यावर प्रेम करणारी आहे ती आहे, पक्षाच्या व्यतिरिक्त मंडळी आहे ती सुद्धा त्यांनी.
बळवंतरावचा आज वाढदिवस आहे आणि बळवंतरावचे चाहते बळवंतरावांना शुभेच्छा देण्याकरिता आज इथं सर्व जमलेले आहेत. बळवंतराव असं एक व्यक्तिमत्व आहे की बळवंतराव हसमुख माणूस आहे, निगर्वी आहे, सर्वांना घेऊन चालणार आहे. त्याच्यामुळं बळवंतरावच्या आजच्या या वाढदिवसासाठी लोकांनी शुभेच्छा देण्यासाठी त्यांना इथे जमलेत आणि सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
सगळ्यात महत्वाचा वाढदिवस असताना सर्वप्रथम कृषी उत्पन्न बाजार समितीचे एकूण त्यांचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं गेलं.
कॉटन मार्केट हे काँग्रेसच्या ताब्यात असल्यामुळं त्या संचालक मंडळाची जबाबदारी होती आणि ती जबाबदारी त्यांनी पार पाडली.
एखादा व्यक्ती पडद्याच्या आड असतो, परंतु कोणता तरी व्यक्ती मोठा होतो, त्या कारणाने त्याच्यामध्ये सुधाकर पाटील भारसाकळे यांचं नाव म्हटलं जातं.
नाही नाही, हे लोकांचं प्रेम आहे आणि लोकांचा असलेला विश्वास.